आलूच्या वापराची 7 आरोग्यदायी कारणे. आलू हा आपल्या जेवणाचा एक मुख्य घटक आहे. स्वादिष्ट आणि विविध प्रकारचे पदार्थ तयार करता येतात. स्वयंपाकघरात आलू हा अत्यंत उपयोगी घटक आहे, कारण तो झटपट शिजतो आणि सहजपणे उपलब्ध असतो. आलूमध्ये फायबर, व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम सारखे अनेक पोषक घटक आहेत जे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. आलू एक बहुमुखी पदार्थ आहे. भाजी, पराठे, चिप्स किंवा सॅलड असे विविध प्रकारे त्याचा वापर करता येतो. आलू आपल्याला ऊर्जा प्रदान करतो. त्यामुळे कामातील चपळता आणि उत्साह वाढवण्यास मदत होते. आलू साठवण्याची प्रक्रिया सोपी असल्याने अवघड परिस्थितीतही आपल्या स्वयंपाकघरात त्याचा पुरेसा साठा ठेवता येतो. शेवटी, आलू हे किफायतशीर आहे.
Calma, la calma.
आर्थिक दृष्टिकोनातूनही आपल्या दैनंदिन आहारात त्याचा समावेश करणे सोपे आहे.
Who, Jordan?